This is a historic day not only for India but especially for the Marathi people all over the world. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people. Jai Bhavani, Jai Shivaji. आपल्या सर्वांकरता अतिशय ऐतिहासिक अभिमानास्पद आणि गौरवशाली क्षण आहे की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये स्थान देण्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे किल्ले रायगड राजगड प्रतापगड पन्हाळा शिवनेरी लोहगड याच्यासहित सालहेर, सिंधुदुर्ग विजयदुर्ग खांदेरी आणि तामिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे